मला असं वाटतं तुमच्या आयुष्यात कधी आनंद येईन, कधी दुःख येईन, दोन्ही पिरियडमध्ये शिका. कधी सक्सेस झाले तरी शिका, फेल झाले तरी शिका. पैसा जिसके पास दुनिया उसकी दास, बाकी सब बकवास. भविष्य काळात माणूस कधी रडतो माहिती आहे का? वर्तमान काळाचा राईट वापर न केल्यामुळं. कोणी असो किंवा नसो, हेल्थ is wealth. संपूर्ण जगात तीन प्रकारचे लोक आहेत, श्रीमंत, मिडल क्लास आणि गरीब. प्रत्येकाकडं एक कॉमन गोष्ट आहे, ती म्हणजे टाईम. आणि प्रत्येकाकडे चोवीस तास आहेत. असं नाही की अठ्ठेचाळीस तास आहे श्रीमंताकडे, मिडल क्लास लोकांकडे त्याच्यापेक्षा कमी आहे, गरीब लोकांकडे त्याच्यापेक्षा कमी आहे. नाही, चोवीस तासच आहेत. तुम्ही स्वतःला एक प्रश्न विचारा की चोवीस तासातील किती तास तुम्ही प्रॉपरली यूज केले आहेत जे तुमच्या करिअरला ग्रोथसाठी यूज होतील. हा प्रश्न केला पाहिजे. प्रत्येक यशस्वी लोक आणि अयशस्वी लोकात फरक काय आहे माहिती आहे? यशस्वी लोक त्यांचा वेळ त्यांच्या करिअरसाठी, त्यांच्या स्वप्नासाठी पॉझिटिव्हिटीमध्ये घालतात आणि फेल्युअर लोक, ॲव्हरेज लोक, ऑर्डनरी लोक त्या टायमिंगचा रॉंग यूज करतात. टाइमपासमध्ये जिंदगी जाते. असं वाटतं की माझ्याकडे शंभर, दोनशे, पाचशे, हजार वर्षे आहेत. नाही, फार लिमिटेड टायमिंग आहे आपल्याकडे आणि या टायमिंगचा वापर राईट होणं गरजेचं आहे. तुमच्या डोक्यात असा विचार आहे का एखादा की असं काहीतरी केलं पाहिजे यार, आपण आपल्या टायमिंगचं गणित प्रॉपरली जुळवलं पाहिजे, असं वाटतंय ना? योग्य वापर केला पाहिजे. तुम्ही ॲग्री आहात का या गोष्टीसाठी की खरंच तुमचा वेळ वाया जाऊ राहिला आहे? तुम्ही चेक करा. वेळ वाया गेल्यानंतर पुन्हा वेळ भरून काढू शकत नाही. चाणक्य म्हणत होते, जर एकदा वेळ वाया गेला आणि तुम्हाला हिरे माणिक मोती सोनं जरी दिलं तरी तो वेळ पुन्हा रिव्हर्स आणू शकत नाही. टाईम is मनी, सगळ्याला माहिती आहे. Time is very important. मी जे आता पुढल्या चार गोष्टी सांगणार आहेत, ह्या चार गोष्टीसाठी जर तुमचा वेळ प्रॉपरली यूज होत असेल तर समजायचं की तो राईट यूज आहे, नाही तर वेस्ट हो रहा है टाईम. त्याच्यातली पहिली गोष्ट आहे फिजिकल ग्रोथ, सेकंड आहे मेंटल ग्रोथ, थर्ड आहे फायनान्शियल ग्रोथ आणि फोर्थ आहे spiritual ग्रोथ. फिजिकल ग्रोथ संदर्भात तुम्ही तुमची हेल्थ चांगली ठेवण्यासाठी किती वेळ काढतात? कारण की जसं गाडीची सर्व्हिसिंग करावं लागते, कपडे पण घातल्यानंतर खराब होतात, तसं आपल्या बॉडीच्या आतमध्ये आपल्या ज्या पेशी आहेत, आपले जे टिश्यू आहेत, आपले जे मसल्स आहेत, आपले जे हाडं आहेत, जे जॉईंट्स आहेत, या सगळ्या गोष्टीला एक स्ट्रेचिंगची गरज आहे. बघा, कधी कधी वॉक करतात, योगा करतात, जिम करतात, एक्स वाय झेड एक्सरसाइज करतात, तेव्हा जेव्हा अंगातून घाम येतो ना, मला सांगा तेव्हा किती भारी फील होतं. तर स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे की खरंच मी माझ्या चोवीस तासातले पंचेचाळीस मिनटं, एक तास, सव्वा तास, दीड तास मी माझ्या शारीरिक ग्रोथकडे देऊ राहिलो का? देत नसाल तर टाईमपास होऊ राहिला आहे. हेल्थ आणि फिटनेस खूप महत्त्वाचं आहे, कारण तुमचं शरीर हे चोवीस तास म्हणजेच मरेपर्यंत तुमच्यासोबत असणार आहे. कोणी असो किंवा नसो, हेल्थ is wealth. पैसे, नातेसंबंध हे सर्व नंतर येतात. जर शरीर स्वस्थ नसेल तर तुम्ही आयुष्यात काहीच करू शकत नाही. म्हणून शरीराची काळजी घेणं खूप खूप महत्त्वाचं आहे. आज सगळ्यात जास्त गर्दी मेडिकल हॉस्पिटलला भेटेल तुम्हाला, सगळ्यात जास्त प्रॉब्लेम्स हेल्थवरती आहेत. त्याच्यामुळं तुमचा वेळ तुम्ही फिजिकल फिटनेसला जर तुम्ही स्वतः नाही दिला तर कोण देणार, कोण काढणार हा वेळ? तर मला असं वाटतं की तुमच्या आयुष्यातला मिनिमम पंचेचाळीस मिनटं ते एक तास तुमच्या फिजिकल ग्रोथसाठी तुम्ही इन्व्हेस्ट करा. ह्यामधील नेक्स्ट टॉपिक आहे आपला मेंटल ग्रोथसाठी. मेंटल ग्रोथ म्हणजे काय? नॉलेजने किती स्ट्रॉंग आहेत, आपली मेंटॅलिटी, आपली डिसिजन पॉवर, आपला फोकस, आपल्यात एनर्जी आहे का, क्रिएटिव्हिटी आहे का, आपण पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आहेत का, मॅच्युरिटी डेव्हलप झाली का, लाईफमध्ये जे डिसिजन घेत आहे ते प्रॉपरली विचारपूर्वक घेत आहे का, यश आलं अपयश आलं, ह्या सगळ्या गोष्टी जीवनात चालत असतील, पण मेंटली तुम्हाला स्ट्रॉंग होणं गरजेचं आहे. अर्जुन मेंटली डाऊन झाला होता आणि कृष्णाने त्याला मेंटली काय केलं, चार्ज केलं. अठ्ठेचाळीस मिनिटं बाहेरून पॉझिटिव्हिटी आल्यामुळे माणूस चार्ज होऊ शकतो. तुमच्या आयुष्यात तुम्ही पण अनुभव केला असेल की तुम्ही एखादा बुक्स रीड केलं, एखादा मोटिवेशनल व्हिडिओ पाहिला, एखादा रील्स पाहिला, एखादा कोट्स वाचला किंवा जवळच्या व्यक्तीने काही पॉझिटिव्ह बोललं तर एनर्जी इन्क्रीज होती का नाही होत? तर सक्सेसफुल लोक रोज स्वतःच्या मेंटल ग्रोथवर काम करतात. मला असं वाटतं तुमच्या आयुष्यात कधी आनंद येईन, कधी दुःख येईन, दोन्ही पिरियडमध्ये शिका. कधी सक्सेस झाले तरी शिका, फेल झाले तरी शिका, विश्वास ठेवायला शिका, धोक्यापासूनही शिका, हरलात तरी शिका आणि जिंकलात तरी शिका. कोणी मान दिलाय तर त्यातूनही शिका आणि कोणी अपमान केलाय तर त्यातूनही शिका. आयुष्यातील प्रत्येक अनुभवातून आणि क्षणातून नेहमी काहीतरी शिकत राहा, शिकत राहा, शिकत राहा. गांधीजीला जेव्हा गोळी लागली होती, आयुष्याचा अंतिम क्षण होता, तेव्हाच एक उद्गार त्यांच्या तोंडातून निघाला होता, हे राम, बरंच काही शिकायचं होतं. म्हणजे लर्निंग जेव्हा थांबते ना तुमची, म्हणतात ना ठहरा हुआ पानी और ठहरा हुआ इंसान सड जाता है. जर तुम्ही शिकणं बंद केलं तर तुम्ही एक्सपायर झाले समजायचं तुमच्या लाईफमध्ये. कारण की या कार बघा, ही मोबाईल इंडस्ट्री बघा, सॉफ्टवेअर इंडस्ट्री बघा, ही नवीन नवीन फॅशन इंडस्ट्री बघा, याच्यामध्ये कंटिन्यू अपडेट येऊ राहिले. असं नाही की एक प्रोडक्ट बनवल्यानंतर धंदा सेट झाला, मार्केट सेट झालं, नाही. आपण एक्सपायर होऊ शकतो आयुष्यामधून. एक्सपायर इन the sense तो ट्रेंड निघून जाणार, त्या प्रोडक्टच्या वरचं प्रोडक्ट्स लोकांना भेटणार. तर तुमच्या आयुष्यात पण जर तुम्हाला आउटडेटेड व्हायचं नसेल, तुम्हाला एक्सपायर व्हायचं नसेल, तर तुम्ही स्वतःला अपग्रेड करत राहिलं पाहिजे. आणि अपग्रेड मेंटली अपग्रेड करावं लागेल. टाईमला प्रॉपर इन्व्हेस्ट करायचे, यश मिळवायचे, पैसे कमवायचे, त्याच्यासाठी आपला तिसरा पॉईंट आहे फायनान्शियल ग्रोथ. आता या फायनान्शियल ग्रोथचा सपोर्ट आपल्याला फिजिकल ग्रोथ आणि मेंटल ग्रोथसाठी पण होतो. जसं शरीराची आणि मनाची शक्ती वाढवणं इम्पॉर्टंट आहे, तसं financial power, financial stability, financial security वाढवणं इम्पॉर्टंट आहे का नाही? जसं म्हणतात ना, पैसा जिसके पास दुनिया उसकी दास, बाकी सब बकवास. हे शेरो शायरी डायलॉग तुम्हाला माहीतच आहे. पैसा पॉवर आहे. मी तर ऐकलं होतं की पंचमहाभूत आहेत, तर लोक म्हणत होते की सर सहावं पण महाभूत आहे, पैसे, चलन. तर फायनान्शियल ग्रोथ कोणाला नको? आज जर बघितलं तर घराघरात पैशाचे प्रॉब्लेम्स आहेत, चॅलेंजेस तयार होतात, अडचणी येतात. आणि मी म्हणतो नाईन्टी नाईन पर्सेंट घरामध्ये प्रॉब्लेम्स तयार होण्यासाठी मेन कारण काय माहिती आहे का? पैसा, पैसा, पैसा.
कारण जर तुम्ही फायनान्शियली स्ट्रॉंग नसाल ना तर याचा डायरेक्ट इफेक्ट हा फिजिकल आणि मेंटल ग्रोथवर होतो. होऊ शकतं तुमचा फिजिकल फिटनेस म्हणजे आजारी पण होऊ शकतं, एनर्जी होणार नाही, आळस येईल, टेन्शन, भीती, प्रेशर याच्यामुळं वेगवेगळे प्रॉब्लेम्स क्रिएट होऊ शकतं बॉडीमध्ये. मेंटली झोप येणार नाही, फिअर तयार होऊ शकतं, कम्फर्ट झोनमध्ये येऊ शकतात, डिसिजन घेता येणार नाही. म्हणून आयुष्यात फायनान्शियल स्टॅबिलिटी असणं फार गरजेचं आहे, पैसे कमवणं फार गरजेचं आहे. कारण की शरीर टिकवायला पैसे असतील, रिलेशन टिकवायला पैसे, फॅमिली जबाबदारी, एज्युकेशन, हॉस्पिटल, ड्रीम लाईफ जगायची, नीड्स फुलफिल करायच्या, काही सोशल कॉन्ट्रीब्युशन करायचे तर पैशाची पण फार गरज आहे. बघा, मी जर म्हणतोय की फायनान्शियल स्ट्रॉंग आहे याचा अर्थ असा नाही आहे की तुम्ही करोड रुपये कमवा, पण तुमच्या बेसिक नीड, तुमचे बेसिक ड्रीम फुलफिल झाले पाहिजे की नाही झाले पाहिजे. तुम्ही तुमच्या इच्छा आणि स्वप्नांना मारून जर जगत असाल तर मला असं वाटत नाही की फार काळ खुश राहू शकतात. म्हणून मला असं वाटतं फायनान्शियली स्ट्रॉंग होण्यासाठी जे करतायत ते मनापासून करा, ज्याच्यात आवड आहे ते करा. चॅलेंजेस येतील, त्रास येईल, अडचण येईल, पण पैसे कमवा. पहिले मेहनत करून पैसे कमवा. मी एक बुक रीड केलं होतं, त्याच्यामध्ये सांगितलं की चार गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत तुम्हाला फायनान्शियली मोठं होण्यासाठी, पैसे कमवण्यासाठी. तुम्ही काय चांगल्या पद्धतीने करू शकताय. दुसरा पार्ट, तुम्हाला कुठली गोष्ट आवडती. तिसरा पार्ट, ते जे करतात त्या समाजातला कुठले प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, लोकांना काय सपोर्ट होईल. आणि चौथा पार्ट, त्यातून तुम्हाला पैसे कसे जनरेट होतील. मग पैसे कमवायचे असतील तर या चार गोष्टी एकत्र आल्या पाहिजे. तर पहिले मेहनत करून पैसे कमवा, नंतर पैशाने पैसे कमवा, आणि एक दिवस असं येईल की तुम्ही काहीच करत नाही तरी पण पैसे कमवत असतात. याला पॅसिव्ह इन्कम म्हणतात. आपला पाचवा पॉईंट आहे spiritual ग्रोथ. spiritual ग्रोथ होण्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट, तुम्ही ज्या भगवंताला मानताय ना त्यांच्या मशिदीमध्ये, मंदिरामध्ये, चर्चमध्ये, गुरुद्वारामध्ये जा. त्यानंतर काही spiritual बुक्स असतील, जसं गीता आहे, बायबल आहे, कुराण आहे, गुरुग्रंथ आहे. त्यानंतर काही जे आध्यात्मिक गुरु आहेत त्यांचे काही लेक्चर्स असतील, काही पुस्तकं असतील, काही व्हिडिओज असतील, ते ऐका. त्यानंतर मेडिटेशन पॉसिबल असेल तर करा. त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला वेळ इन्व्हेस्ट करावा लागेल, वेळ खर्च करावा लागेल. मला सांगा, मोबाईल का चार्ज करतात? कारण की त्या मोबाईलवरती भरपूर काम आहे. जेवण का करतात? एनर्जी पाहिजे. झोप का घेतात? थकलेलं असतं शरीर, सात आठ तास झोप घेतल्यानंतर रिलॅक्स होऊ शकतं. तसं स्पिरिच्युअली ग्रोथ होण्यासाठी कुठंतरी पेपरमध्ये वाचलं, कुठंतरी कोणतरी मित्राने सांगितलं, कुठंतरी कुणाच तरी एखादा व्हिडिओ ऐकला आणि त्यानुसार आपली श्रद्धा करून घेतली, अध्यात्म नाही आहे, भगवंत नाही आहे, या असंच चाललं आहे, ही निगेटिव्ह मानसिकता आपल्याला माणसाच्या स्तरावरून प्राण्याच्या खाली पण नेऊ शकते. चोवीस तास जे भेटलेत ना, जे भगवंताने दिलेत ना, ते सात ते आठ तास झोपेसाठी लावा, बाकी तुम्ही आठ दहा तास कामासाठी लावा, आणि बाकीचा जो राहिलेला वेळ आहे ना, जेवण करण्यासाठी, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही तयार होण्यासाठी, आणि बाकी जे सांगितलंय physical growth, mental growth, financial ग्रोथसाठी use केली पाहिजे, spiritual ग्रोथसाठी यूज केली पाहिजे. आता हे सगळं समजवल्यानंतर मला असं वाटतं तुम्ही स्वतःला एक प्रश्न विचारला पाहिजे, खरंच इथून मागचा जो पण माझा आज वय आहे, या वयामध्ये मी माझ्या कामाची विभागणी केली का? कारण की जेवणाच्या ताटामध्ये सुद्धा आपण वेगवेगळे आयटम घेतो आणि one by one by one by समजवतो. तर मला असं वाटतं सक्सेसफुल लोक आहेत त्यांनी त्यांच्या टायमिंगला राईट लेवलला युटिलाइज केलं. तुम्ही तुमच्या येणाऱ्या भविष्यासाठी आज तुमच्या हातात वर्तमान काळ आहे. आत्तापर्यंत जे झालं ते झालं सोडून द्या, पण आत्ता एक टास्क करा, ठरवा की माझा वेळ मी राईट पद्धतीने यूज करेन, आता मी माझा वेळ वाया नाही घालणार. ह्या अँगलनी, ह्या विचाराने तुम्ही जर सुरुवात करताय तर गॅरंटेड होऊ शकतं. तुमची फिजिकल ग्रोथ, तुमची मेंटल ग्रोथ, तुमची फायनान्शियल ग्रोथ, तुमची spiritual ग्रोथ ही तुमच्या हातात आहे. कारण की आजचा वर्तमान काळ आहे ना, हा आपलं भविष्य घडवतो. भविष्यकाळात माणूस कधी रडतो माहिती आहे का? वर्तमान काळाचा राईट वापर न केल्यामुळं. आणि मला विश्वास आहे की तुम्ही डिसिजन पण घेणार, तुम्ही म्हणणार येस आपण करूया, पण कुठली पण सवय अप्लाय होण्यासाठी एकवीस दिवस लागतात आणि लाईफस्टाईलमध्ये येण्यासाठी नव्वद दिवस लागतात. एफर्ट्स फार इम्पॉर्टंट आहेत. मजा कशामध्ये माहिती आहे का? टाइमपास करण्यामध्ये, रिलॅक्स बसण्यामध्ये, झोपण्यामध्ये, आड्यात्याड्या गोष्टी खाण्यामध्ये. पण जेव्हा तुम्ही सॅक्रिफाईस करायला लागता, स्पेशली तुम्ही तुमचा वेळ या चार गोष्टीवर लावता, तेव्हा येणाऱ्या सहा महिन्यात, एक वर्षात, येणाऱ्या तीन वर्षात, पाच वर्षात तुम्ही फार बदललेले असता.